अगदी पायाला भिंगरी लावून पूर्ण महाराष्ट्र फिरलेला आहे. परिवर्तन चळवळीचा विचार महाराष्ट्राच्या चोवीस जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये न्यायाधीशापासून मंत्रालयाचे अधिकारी असतील, बँकेचे अधिकारी असतील, कामगार वर्ग असेल, उद्योजक असतील, सगळ्या स्तरातली माणसं घेऊन काम करतो. आणि विद्यापीठातले लोक असतील, म्हणजे सगळे साहित्यिक असतील, विचारवंत असतील, सगळी माणसं घेऊन ही चळवळ पुढे निरंतर चालू आहे. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा असा विचार करतो की काहीतरी घडलं पाहिजे, तर माझ्या मनामध्ये असं आलं की आता ज्या गोष्टी राहून गेल्या त्या आपण केल्या पाहिजे. कारण या कोरोना काळामध्ये आमच्या चळवळीतली जवळची माणसं आम्ही गमावलेली आहेत. मोठमोठे अधिकारी वर्ग, चालती फिरती माणसं आमच्या समोरून गेली, त्यातून आम्ही वाचलो असं आम्ही समजतो. परंतु आपण वाचलो असेल तरी आपल्याला मिळालं आयुष्य बोनस आहे, ते चांगल्या सत्कामी घालवायचं आहे. आणि ज्या गोष्टी राहून गेल्या त्या करायच्या, त्याची मी उजळणी करत होतो. त्या डायरीमध्ये मला कळलं की मला ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये एक शिवाजीराव गायकवाड यांचा गौरवग्रंथ मला करायचा होता, त्यांच्याविषयी खूप काही लिहायचं होतं, परंतु त्या काळात मी नाही करू शकलो, कारण की बराचसा काळ गेला. पण असं लक्षात आलं की चांगली गोष्ट करत असताना तिला उशीर होतो जरी झाला तरी हरकत नाही, पण ती केली पाहिजे ते वाटतं असं. आणि मग बऱ्याच काळानंतर मी असं ठरवलं की जेव्हा आपण पुरस्कार देतो, राज्यस्तरीय पुरस्कार आपण देत आहोत राज्यभरात, त्याचे आपली कामं कोणती राहून गेली तरी गायकवाड साहेबाचा पुरस्कार आपण दिला पाहिजे, त्यांचा मरणोत्तर सन्मान आपण केला पाहिजे.